एक मिनिट थांबा. ताई, तुम्हाला एक मिनिट हो.
कशासाठी आले?
रात्री तुम्हाला फोन केला, तुम्ही काय सांगितलं?
आमची विनंती आहे. हा, तुम्ही हा वेळ कशासाठी गेलो?
मंजुळाताईंना काय शब्द दिला तुम्ही की आम्ही कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही.
आमची तरी तुमच्या पाया पडतो ताई, तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो आम्ही.
सर, तुम्ही तर हे करत होते ना, भगिनी येतो आमच्या. तुम्ही काय सांगितलं आम्हाला? शब्द काय दिला ताई?
शिवसेनेची उमेदवारी दिली ना?
नाही, मंजुळाताई तुमच्या समाजाच्या नावावर समाज बदनाम होईल.
नाही नाही, एक मिनिट.
ताई, समाज बदनाम होईल, समाज.
शिवसेनेची उमेदवारी दादा, दादा, आम्ही उमेदवार दिली ना दादा तुम्हाला.
अहो, करू नका ना, तुम्ही कोणाला घाबरताय?
इतका
उमेदवारी तुम्ही मागितली होती, उमेदवारी तुम्ही मागितली होती ताई. प्रेशर काय घाबरता तुम्ही?
हे बघा, नाही नाही
ताई, उमेदवारी माघार कशाला घेताय? नाही, ऐका सर, सर ताई ऐका, तुम्ही आमच्या बहीण आहेत.
नाही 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 नाही, शिवसेनेची उमेदवारी नाही नाही ताई, बहीण आहे आमची, तुम्ही दबावाला बळी पडू नका.
बरोबर सर, ऐका, तुम्ही बहीण आहेत आमच्या. नाही ना, प्रेशर काय तुम्हाला?
नाही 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 नाही, तुम्ही शिवसेनेची उमेदवारी घेतलेली आहे.
उमेदवारी घेताना प्रेशर होती का? उमेदवारी घेताना प्रेशर होती का ताई तुमच्याकडे?
नाही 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 ताई, आमची विनंती आहे.
उमेदवारी ताई तुमच्या पाया पडतो, जाऊ नका
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही शिवसेनेची उमेदवारी घेतली आहे.
नाही सर, ऐका ना सर, ऐका सर.
नाही नाही नाही, तुम्ही उमेदवारी शिवसेनेची घेतलेली आहे.
ताई, तुम्ही उमेदवारी घेताना आमच्याकडे आला होता ताई, तुम्ही उमेदवारी आमच्याकडे घेतली होती ताई.
आमच्याकडे उमेदवारी घेतली तुम्ही, हा घेतली होती ना?
विषय संपला. नाही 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 ताई, वेळ संपलेली आहे.
नाही नाही, विषय संपला, वेळ संपली, वेळ संपली आहे, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली, 3 वाजता वेळ संपली.
3 वाजेच्या तर विषय नाही ताई, विनंती आहे, लढा लढा, आपण आदिवासी पुत्रे आहोत, लढायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय आज Dhule महानगरपालिकेची या ठिकाणी माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. गेल्या 2 दिवसापासून धुळेकर जनता बघते की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसमोर जे कोणी उमेदवार असतील, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असतील, मित्रपक्ष असतील, या सगळ्या उमेदवारांना सामदाम दंडभेद आणि पैशांचे आमिष दाखवून दादागिरी करून त्या ठिकाणी त्यांची माघार घेण्याचा प्रयत्न या धुळे शहराने काल बघितलेला असेल. आज असाच एक किस्सा आमच्या अनुसूचित जातीच्या भगिनी जमातीच्या ज्या महिला आहेत, सोनाली सोनवणे या प्रभाग क्रमांक 8 मधून येतात, त्यांचे देखील पती हे कुणाल बाबा पाटील यांच्या संस्थेमध्ये नोकरीला आहे, त्यांना देखील त्या ठिकाणी दम देण्यात आला आणि महानगरपालिकेमध्ये त्यांची उमेदवारी मागे घ्यावी असा दम दिला आणि ते महानगरपालिकेमध्ये आले. 2 वाजून 57 मिनिटाने ते महानगरपालिकेमध्ये आले. आम्ही त्यांना विनंती केली की ताई, तुम्ही या ठिकाणी शिवसेनेकडे उमेदवारी मागायला आले होते आणि आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला उमेदवारी दिली, पक्षाची उमेदवारी दिली आणि आज तुम्ही ती उमेदवारी जर मागे घेत असाल तर हा अविश्वास आमच्या पक्षावर तुम्ही दाखवलेला आहे. आपण उमेदवारी मागे घेऊ नका. त्या ताईंनी ती विनंती मान्य केली आणि त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज शिवसेनेच्या वतीने जो होता प्रभाग क्रमांक 8 मधला तो त्यांनी मागे घेतलेला नाही.